परभणी पोलीस प्रशासन श्री गणेश विसर्जनासाठी सज्ज. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांची जनतेला महत्त्वपूर्ण सूचना. परभणी जिल्ह्यात मागील दहा दिवसापासून चालू असलेल्या गणेश उत्सवाची आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी सांगता होणार आहे. यासाठी परभणी जिल्ह्यात शांतता व सुरक्षितता राहावी यासाठी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री रवींद्रसिंह परदेशी यांनी जनतेला महत्त्वपूर्ण सूचना दिल्या असून परभणी जिल्ह्यात कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला आहे. अप्पर पोलीस अधीक्षकाच्या नेतृत्वात आठ डीवायएसपी, एकशे अठ्ठेचाळीस अधिकारी, साडे अकराशे पुरुष महिला अंमलदार, राज्य राखीव पोलीस दल, सातशे सत्तर होमगार्ड जवान तैनात करण्यात आले असून प्रत्येक मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. तसेच समाज माध्यमावर पोलिसांची नजर राहणार आहे. तसेच सर्व ठिकाणी सध्या साध्या वेशातील पोलीस पेट्रोलिंगसाठी नेमले आहेत. मागील वर्ष आपण डीजे व डॉल्बी न लावता पारंपरिक वाद्य यांनी गणेश उत्सव साजरा केला व आदर्श निर्माण केला. त्याच पद्धतीने यावेळेस देखील नको डीजे नको डॉल्बी, घुमू द्या नाद टाळ मृदुंगाचा पद्धतीने गणेश उत्सव साजरा करावा. तसेच जिल्ह्यातील सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या पोलीस अधीक्षक परदेशी यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार. उद्याच्या अनंत चतुर्दशी श्री गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी परभणी जिल्हा पोलीस दल हे तयार आहे. एकूण अपर पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वात आठ डी वाय एस पी, त्याच पद्धतीने एकशे अठ्ठेचाळीस अधिकारी आणि साडे अकराशे पुरुष महिला अंमलदार, त्याच पद्धतीने राज्य राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या म्हणजेच प्लाटून आणि सातशे सत्तर होमगार्ड जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले असून या ठिकाणी प्रत्येक मार्गावर सी सी टी व्हीची नजर असणार आहे. सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहेत. तसेच एकूण तीनशे दहा लोकांना जिल्ह्यातून तडीपार म्हणजे त्यांनी त्यांच्या जे तालुक्यात येऊ नये असे आदेश बजावण्यात आलेले आहेत आणि सहाशे बत्तीस इसमांविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली असून समाज माध्यमांवर आमची करडी नजर असणार आहे. त्याच पद्धतीने सर्व ठिकाणी साध्या वेशातली पेट्रोलिंग देखील नेमण्यात आलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त हा संपूर्णतः तयार आहे. आणि आमचं या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आव्हान राहील की मागच्या वर्षी आपण डी जे डॉल्बी न लावता पारंपरिक वाद्याने जसा आपला गणेशोत्सव साजरा केला होता आणि आदर्श निर्माण केला होता, त्याच पद्धतीने यावेळेस देखील नको दणदणाट डी जे डॉल्बीचा घुमू द्या नाद टाळ मृदुंगाचा या पद्धतीने आपण आपला गणेशोत्सव साजरा करूया. गणेशोत्सवात सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.